अशोकनगर विभागातील विश्वसनीय मधुर ऑप्टिशियन्स. नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स यांच्या असंख्य व्हरायटीज उपलब्ध. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
ज्योती जन्मोत्सव दोन हजार पंचवीस कार्यकारिणीचा पिंपळगाव बहुला युवा प्रतिष्ठानच्या वतीने सत्कार. सातपूर विभागात ज्योती जन्मोत्सव उत्साहात साजरा करण्यासाठी स्थापन करण्यात आलेल्या कार्यकारिणीचा पिंपळगाव बहुला युवा प्रतिष्ठानच्या वतीने सत्कार करण्यात आला. गुरु शिष्य जयंतीचे अध्यक्ष प्रवीण नागरे, कार्याध्यक्षा सौ निलिमा पोपटराव जेजूरकर, उपाध्यक्ष श्री बाळासाहेब भोजने, उपाध्यक्षा सौ जानवी मनोज तांबे, सरचिटणीस काळूजी काळे, चिटणीस सोनाली भंदुरे, सचिव अश्विन महाजन, प्रसिद्धी प्रमुख तुषार ढेपले यांचा पिंपळगाव बहुला येथील मारुती मंदिरामध्ये पिंपळगाव बहुला युवा प्रतिष्ठानच्या वतीने सत्कार करण्यात आला. या सत्काराप्रसंगी कोर कमिटीचे प्रकाश महाजन, मच्छिंद्र माळी, पोपटराव जेजूरकर, भारत जाधव, अनिल माळी, राहुल साळुंके, दीपक गांगुर्डे, शिवाजी काळे, हेमंत शिरसाट, मनोज तांबे, अशोक मंडलिक, दिनेश चव्हाण, सुरेश मोरे, तुषार भंदुरे, दयाराम माळी, निशिकांत सोनवणे, शशी सोनवणे उपस्थित होते. यावेळी पिंपळगाव बहुला युवा प्रतिष्ठानचे पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते गोकुळ नागरे, शरद नागरे, प्रशांत नागरे, माणिक नागरे, दीपक अशोक नागरे, भाऊसाहेब बोराडे, किरण गुंबाडे, कपिल भावले, योगेश भावले, गणेश भावले, दीपक भावले, दीपक सोमनाथ नागरे, वैभव घुगे, अनिल भावले, निलेश बोडके, श्याम थेटे, नितीन नागरे, भाऊसाहेब नागरे, राहुल भावले, किरण भावले, चिंतामण भालेराव, अजित घुगे यांच्यासह पिंपळगाव बहुला युवा प्रतिष्ठानचे सर्व पदाधिकारी तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जी आत्मीयता आपल्यामध्ये दिसली ती खरोखर वाखाणण्याजोगी आहे आणि यासाठी आम्ही मात्र निमित्त मात्र आहोत जयंतीचे का कार्यक्रम करण्यासाठी. जयंतीचा खऱ्या अर्थाने कार्यक्रम करायचे म्हणजे या दोन्ही महापुरुषांचे विचार जनमानसात पोहोचलेलेच आहेत, पण आम्ही एक निमित्त मात्र आहे. आम्ही त्यांच्या प्रबोधनाच्या माध्यमातून त्यांचे विचार त्या लोकांसमोर, जनतेसमोर ठेवण्याचा प्रयत्न करूया, एवढंच या निमित्तानं सांगतो. आपण सर्वांनी आमचा सत्कार केला, मान सन्मान दिला. पुन्हा एकदा मी आपल्या पिंपळगावकरांचे मनपूर्वक अभिनंदन करतो, आभार मानतो. धन्यवाद.
निश्चित साहेब, आपण जी काय आज ही शृंखला सुरू ठेवली आहे त्यातून निश्चित एक.
फुले व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची संयुक्त जयंती मागील अठरा वर्षापासून आपल्या सातपूर भागामध्ये आपण साजरी करत असतो, जिला गुरु शिष्य जयंती म्हणून आपण या ठिकाणी ओळखतो. कारण की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महात्मा फुलेंना गुरु मानलं होतं आणि हीच परंपरा गुरु शिष्य जयंतीची मागील अठरा वर्षापासून आपल्या सातपूर भागामध्ये या ठिकाणी साजरी होत आहे. महाराष्ट्रातील नव्हे तर देशातील ही एकमेव अशी जयंती आहे की ती गुरु शिष्य जयंती म्हणून ओळखली जाते. आणि प्रामुख्याने अकरा एप्रिल जो महात्मा ज्योतिराव फुलेंचा जन्मदिवस आहे, त्या दिवशी आपण ही जयंती साजरी करत असतो. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पण महात्मा फुलेंचं त्यांच्या आयुष्यातील योगदान हे खूप मोठं होतं. त्या अनुषंगानेच या गुरु शिष्य जयंतीची परंपरा या सातपूर भागामध्ये सुरू झाली आणि मागील तीन वर्षापासून आपण या कार्यक्रमाला ज्योती जन्मोत्सव म्हणून नाव दिलेलं आहे आणि त्या माध्यमातून आपण या ठिकाणी सातपूरमधील जाणता राजा मैदान येथे या ठिकाणी कार्यक्रम करत असतो.
फुले जयंतीचे कार्याध्यक्षपदी माझी निवड केली कोर कमिटीने आणि पिंपळगावला बहुला इथे आमचा सत्कार करण्यात आला, त्याबद्दल मी सर्वांचे मनपूर्वक आभार आणि धन्यवाद.
पिंपळगाव बहुला मधील सर्व ग्रामस्थ, तरुण मित्रमंडळ, खरोखर सत्कार हा गावाने केल्यासारखा वाटायला लागला. आज आनंद वाटायला लागला, प्रचंड आनंद वाटायला. शहरामध्ये सत्कार होत असतात, आपण सगळे इकडे बसलेले, इकडे सगळे आपण खेड्यातले, गावातले, आणि गावाने सत्कार करणं हे अतिशय मौल्यवान आणि खूप मोठं सत्कार आहे असं मी मानतो. गुरुशिष्य जयंतीनिमित्त सर्व कोर कमिटी, सर्व ज्येष्ठ यांनी जी आमची निवड केली ती आम्ही सार्थ ठरू आणि कार्यक्रम यशस्वी करू अशी एक ग्वाही देतो. धन्यवाद.
जानवी मनोज तांबे. गुरु शिष्य जयंती ज्योती उत्सव आपला अकरा एप्रिल रोजी होणार आहे. त्या त्या उत्सवासाठी सगळ्यांनी उपस्थित राहावे ही मी सगळ्यांना विनंती करते आणि समितीच्या समितीवर माझी उपाध्यक्षपदी निवड केली त्याबद्दल मी सर्वांचे सर्व समितीच्या मनापासून आभार.
शिष्य जयंतीच्या निमित्ताने आमची आम्हा महिलांची या कार्यक्रमामध्ये तुम्ही निवड केली, पद पदांवर निवड केली, त्याबद्दल मी सर्व कमिटीचे मनापासून आभार मानते. एवढ्या मोठ्या कार्यक्रमात आम्ही आम्हाला तुम्ही सहभागी करून घेत आहेत, त्याबद्दल सर्वांचे आभार. आणि पिंपळगाव बहुला येथील ग्रामस्थांनी आमचा जो सत्कार केला त्याबद्दलही सर्वांचे मनापासून आभार. धन्यवाद.
युवा प्रतिष्ठान आणि सर्व नागरिक या कार्यक्रमाला प्रामुख्याने उपस्थित असलेले आमचे परममित्र गोकुळजी नागरेज, त्यानंतर आता बाकीच्यांचे नाव माहीत नाही, आमचे खऱ्या अर्थानं कोर कमिटी ज्यांनी या <clears throat> गुरुशिष्य जयंतीची सुरुवात केलेली आहे ते आमचे मार्गदर्शक प्रकाशजी महाजन, त्यांची कोर कमिटी पोपटदादा जेजूरकर आहेत, अनिल माळी आहेत, मच्छिंद्र माळी आहेत, या सर्वजण येथे उपस्थित आहेत. तसेच आमचे या <clears throat> उत्सवाचे अध्यक्ष आदरणीय आणि इंजिनियर प्रवीणजी नागरे आणि सर्व टीम. मित्रांनो, या गुरु शिष्य जयंतीच्या बाबतीत सांगायचं म्हटलं तर ज्यावेळेस माणसाला माणसासारखं वागवलं
या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व सर्व महापुरुषांच्या विचाराला प्रथम विनम्र अभिवादन. सातपूर पिंपळगाव ग्रामस्थ व पिंपळगाव युवा प्रतिष्ठानाने गुरुशिष्य जयंती उत्सव समितीचे सर्व पदाधिकारी व सर्व कोर कमिटीचा सत्कार केल्याबद्दल सर्वप्रथम सर्व पिंपळगाववासियांचा हार्दिक आभार. खरं तर गुरुशिष्य जयंती गेल्या अठरा वर्षापासून आपण अशोकनगर पंचक्रोशीमध्ये करत आहोत आणि हे गुरु शिष्य जयंती करत असताना नेहमीच पिंपळगाववासियांचा या जयंती उत्सवामध्ये एक सिंहाचा वाटा असतो आणि हिरारीने भाग घेणारे गोकुळभाऊ असतील, त्यानंतर नागरे परिवारातील सर्व पिंपळगाव परिवारातील भावले परिवार असेल, काकड परिवार असेल, कारण अशोकनगर जो भाग आहे हा पिंपळगाव वासियांचे जमीन, शेती आणि शिवार, पिंपळगाव शिवारामध्येच आम्ही सर्व वास्तव्यात आहोत आणि आपल्याच ह्या भूमीमध्ये आज ह्या नवीन वस्ती तयार झाली आहे. त्या वस्तीमध्ये वास्तव्यात असणारे सर्व नागरिक बाहेरगावाहून येऊन नोकरीसाठी कामधंदा करत असताना वास्तव्यात राहून ह्या महापुरुषांची जयंती, छत्रपती शिवाजी महाराज असतील, क्रांतीज्योती महात्मा फुले असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असेल, या महापुरुषांचे विचार, कारण कुठलेही महापुरुष महापुरुषांचं काम हे एकट्या जातीसाठी नसतं. तुम्ही आपण आपल्या सगळ्या भगिनी असतील, आज ज्या शिक्षणाचं एवढे उंचावलेलं आहेत, मोठमोठ्या पदावर आपल्या भगिनी गेल्या आहेत, हे सगळे श्रेय क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले व सावित्रीमाईंना जाते. खरं म्हणजे आपण जे सुशिक्षित आहात त्यांना सगळ्यांना कल्पना आहे, शिक्षणाचं जर कोणी रोप या महाराष्ट्रात किंवा भारतात पहिले कोणी स्त्री शिक्षणाचे दारे उघडले असतील तर सावित्रीमाईंनी महात्मा फुलेंनी उघडले आहेत.
आपला हा जो काही गुरु शिष्य जयंती उत्सव आहे, त्या गुरु शिष्य जयंतीच्या उत्सवाचा एक उद्देश योग असा की आमच्या पिंपळगाव बहुल्याचं भूषण आणि एक सामाजिक असेल किंवा नाशिक जिल्ह्यामध्ये वृत्तसमूह असेल किंवा आपण जो काय म्हणतो समाजाचा चौथा डोळा असेल, तो जो पत्रकारिता असतो त्या पत्रकारितेच्या माध्यमातून एक अभ्यासू व्यक्तिमत्व असेल की आपण सकाळमध्ये ज्यांनी सामाजिक उपक्रमांची माहिती असेल किंवा ज्या काही घटना घडलेल्या असतील, ज्या काही समाजावर अनैतिक असे आघात होत असतात, त्या आघाताला कुठेतरी प्रकाश झोतात आणण्याचं काम प्रकर्षाने मांडलं आणि त्याची दखल वेळप्रसंगी राज्य शासनाला देखील घ्यावी लागली. त्याचबरोबर अशा काही घटना घडल्या असतील समाजामध्ये की त्या घटनांचा आपल्या जनसामान्यापर्यंत संदेश किंवा माहिती पोचली असेल, परंतु पत्रकार हा असा एक घटक असतो की तो त्या ठिकाणी प्रत्यक्ष जाऊन त्या गोष्टीचा सकारात्मक दृष्टिकोनातून आढावा घेऊन सत्याची बाजू मांडतो आणि ती न्याय देण्याचे कार्य देण्यासाठी एक माध्यम जे असतं ते पत्रकारितेचा लेखन कौशल्य असतं. ते लेखन कौशल्य असेल किंवा त्यांची जी वाकचातुर्य असतं ते या ठिकाणी आमच्या पिंपळगावला भूषण लाभलेलं असे नव्याने नियुक्त झालेले महाराष्ट्र टाइम्स या समूहाचे संपादक म्हणून या ठिकाणी आदरणीय संपतभाऊ थेटे यांची या समूहाने निवड केलेली आहे. त्यांचा या ठिकाणी आपल्या सर्वांच्या साक्षीनं सत्कार आणि त्यांचा या ठिकाणी सन्मान होणं उचित आहे. ते आमच्या युवा प्रतिष्ठानासाठी प्रेरणादायी असं व्यक्तिमत्व आहे. मी या ठिकाणी आदरणीय प्रकाशजी महाजन साहेब, जेजूरकर साहेब, गोकुळभाऊ नागरे, त्याचबरोबर गणेशजी पावले, प्रशांतदादा नागरे यांना विनंती करतो या ठिकाणी आपण संपतभाऊ थेटे महाराष्ट्र टाइम्सचे संपादक यांचा या ठिकाणी सन्मान करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.